नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. या सर्वांनी पटकन लाईव्हला.
लाईव्ह करते. लाईव्ह.
स्वागत आहे. लाईव्हला आलेल्यांचं सर्वांचं स्वागत आहे. या सर्वांनी पटपट लाईव्हला. जय शिवराय, जय शंभूराज लिओ. लाईक अँड सबस्क्राईब सांगितलं लिओने. Thank you so much Leo. Nacho ललित दादा, नाचो.
नाचो.
सेकंड नंबरचं like done, thank you so much.
Mamma, नाचो काय?
जय हरी. वैभव सस्ते दादा, जुन्नरचे उलाढाल दादा, नमस्कार.
मम्मा.
अप्सरा ताई नमस्कार. 3 नंबरचं लाईक डन, धन्यवाद. धवल दादा, आज एक दुःखद घटना घडली महाराष्ट्र राज्यासाठी. हो ना धवल दादा, हो छान.
हे बघ ना.
धवल दादा हॅलो. जय शिवराय ताई, पाय लागू. नमस्कार गौरव दादा. धवल दादा डबल टॅप करा स्क्रीनवरती. MS 20 गौरव दादा डबल टॅप करा. मनू लिओ मामाने आवाज दिलाय तुला. आज बाई उशिरा आल्या आहेत, वर्गाच्या बाहेर थांबा बाई. बर, <laughs> आता माझीच क्लास घ्या तुम्ही. मला तर वाटत ताई आज लाईव्ह बंद ठेवावी. हो ना, वाटलेलंच, पण म्हटलं श्रद्धांजली तरी देता येईल. आता पूर्ण महाराष्ट्राचे राजकारण बदलणार. अप्सराताई, इतकं म्हणजे एकदम शॉक आहे ग. कालपासून आहे ना नुसते धक्क्यावर धक्के बसू राहिले मला, धक्क्यावरती धक्के, विचारूच नको. Black day in Maharashtra. बरोबर वैभव दादा. महाराष्ट्राचे deputy CM Ajit Pawar, Ajitdada Pawar यांची डेथ झाली प्लेन क्रॅशमध्ये. हो ना, भावपूर्ण श्रद्धांजली दादांना. अरे यार, लय अवघड, म्हणजे विचारच करू शकत नाही की असं पण कधी होऊ शकतं का.
मम्मा, यो मम्मा का? मम्मा, यो मम्मा का?
बाय बाय वैभव दादा. ताई माझ्या कमेंट स्किप केली, व्हेरी बॅड. ललित दादा. शेंबडा शेंबडा दादा, काय रे ललित दादा.
लाईव्ह बंद होणार नाही. भावपूर्ण श्रद्धांजली दादांना, लिओने म्हटलेलं आहे. नक्कीच नक्कीच लिओ, दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. आता महाराष्ट्राचे राहणे अवघड होणार. महाराष्ट्रात राहणे अवघड. ताई आज नाराज तू? अरे घटनाच अशा घडल्या ना की आनंद व्यक्त करण्यासाठी काही कारणच नाही आज. म्हणजे म्हणजे कुठे ना कुठे माणसाच्या असं वाटतंच ना की काहीतरी मिस झालंय आज काहीतरी. कालपासून आहे ना लाईफमध्ये नुसते धक्क्यावर धक्के बसू राहिले. काल एक गोष्ट ऐकली, आज एक गोष्ट ऐकली. अवघड आहे. आयुष्य जगून घ्या रे, लिओने सांगितले. नक्कीच. बापरे, काय म्हणजे मिनिटाचा भरोसा नाही माणसाचा, माहिती आहे का? त्यामुळे आनंदाने जगून घ्या. सगळं जागच्या जागेवरती राहतं माहिती आहे का? काही सोबत घेऊन जात नाही माणूस, सगळं जागच्या जागेवर राहतं. फक्त दोन प्रेमाचे शब्द तेवढंच तेवढंच लक्षात ठेवतं माणूस. माणसाचा स्वभाव राहतो फक्त पाठीमागे, बाकी काही राहत नाही मागे, माहिती आहे का? कालांतराने माणसं ते पण विसरून जातात, पण आठवणी कायम लक्षात राहतात. त्यामुळे सगळ्यांनी आनंदात राहा, प्रत्येक क्षण एन्जॉय करून घ्यावं. आपल्यामुळे कुणाचं मन दुखणार नाही याची याची जाणीव राहू द्या फक्त. काहीच येत नाही, काहीच सोबत घेऊन जात नाही माणूस, सगळं जागच्या जागेवरतीच आहे. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, जेवढं होईल तेवढं कुटुंबासाठी वेळ द्या. काय करता येईल जगून घ्या, करून घ्या आयुष्यात. काहीच नाही येणार सोबत. अचानक काय होईल सांगताच येत नाही. बरोबर ललित दादा, घटनाच अशी घडली मग काय ललित दादा. वैभव दादा नमस्कार. सुजाताई, आज महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. बरोबर बरोबर. लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती लाभो. नक्कीच लाभो. महाराष्ट्राने अधिक चांगला नेता गमावलाय. अरे काय बारामती, मी मी तुम्हाला सांगते ना, मी जेव्हापासनं पंढरपूरला गेले ना आणि बारामती मार्गे जेव्हापासनं आले ना, तर बारामतीच्या तर प्रेमातच पडले होते. काय ते रस्ते, काय डेव्हलप केलेले आहे, बापरे, एक नंबर. मी आल्यापासनं बारामतीचं एवढं कौतुक केलंय. किती भारी, म्हणजे अवघड आहे बाबा. आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. नक्कीच नक्कीच भावपूर्ण श्रद्धांजली दादांना. लाईक डन, धन्यवाद निकिता ताई. Bye bye Niku.
क्लासला चालले, ओके. RGB, तुला तर मराठी येत नाही ना, मग मराठीत मेसेज कसे काय टाईप करतोस रे तू? आ, एकदम अचूक मेसेज टाईप करतोस तू. जिथे नाही तिथे तुझं मराठी एकदम मस्त लिहितोस तू. आ. दादांची इच्छा होती म्हणे बारामती आयुष्याचा शेवट व्हावा. अवघड आहे रे देवा. कसं ना, पण एकदम असं अचानक एक्झिट होणं, कोणी कधी आपल्या आयुष्यात आहे आणि पटकन निघून जाणं, म्हणजे आत्ता होतं आणि नंतर 2 मिनिटानंतर गायब. अवघड आहे यार, खरंच ना. काही हरकत नाही वैभव दादा. सूर्यभान तडके दादा, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान दुर्घटनेत दुःखद निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. चिकू ऑन the mix, कशी आहे रे तब्येत? प्रियांका वहिनीची तब्येत कशी आहे चिकू? कसा आहेस तू? रिंकू हॅलो. हिंदी येत नाही ना, ते तर प्रॉब्लेम आहे. असं वय, आणि याच्या आधी तर तुला मराठी येत नव्हती, आता कसं काय यायला लागली मराठी? तुझ्यासारखे गिरगिटच असतात रे. रंग बदलू गिरगिट असतात तुझ्यासारखी. फक्त मतलबी असतात, स्वतःचा विचार करतात फक्त अशी लोक. बारामती अक्षरशः नजर काढण्याजोगी आहे खरंच अप्सरा अगं. काय बापरे, खरंच इतकं डेव्हलप केलेलं आहे त्या दादांनी की बस, नुसतं बघतच राहावं असं. आता 8-10 दिवसापूर्वी मी दादाला मोशीमध्ये बघितलं होतं, प्रचारसभेसाठी आले होते पिंपरी चिंचवडला. हो, आता ते प्रचाराचं तर चालू आहे ना, होतं ना, त्यासाठी तर इकडे जाणं येणं. बारामतीचे बस स्टँड म्हणजे दादांची आठवण. तिकडे नाही गेली मी, फक्त रस्त्याने, आतमध्ये नाही गेलेली मी बारामतीमध्ये. हे गेले, दाजी गेलेले ते बारामतीमध्ये प्रॉपर, मी नाही गेलेली.
चांगला नेता गेला, ज्याला जायचे तो मस्त फिरतो, जो जायला पाहिजे होता. आपल्याला हे बघ, मला ते राजकारणातलं काहीच कळत नाही, त्यामुळे मी हे बघ, एखाद्याचा अभ्यास असेल तर बोललेलं ठीक आहे. माझा त्या राजकारणावरती काही अभ्यास नाही, खरं सांगते. त्यामुळे एखादा शब्द वरती खाली गेला तर उगच, कारण प्रत्येकासाठी कोणी ना कोणी काहीतरी केलेलं आहे. त्यामुळे मी कोणाचीच साईड घेणार नाही. कोण जायला पाहिजे आणि कोण नाही हे मी सांगू शकत नाही. अर्जुन फड, नमस्कार. अर्जुन दादा नमस्कार. शपथ. काही कळवण्यात अत्यंत दुःख होत आहे. प्रियांका जाधव हिचं अपघाती निधन झालं आहे. 4 दिवस झाले. आई शपथ. अरे आज काय चाललंय? अरे देवा. भावपूर्ण श्रद्धांजली प्रियंका वहिनीला. ईश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो. तुला या दुःखातून बाहेर निघण्याची ताकद मिळो चिकू दादा. मी पण जवळून बघितलं होतं महिन्यापूर्वी. प्रियांक पीटू, मी तुला बोललो होतं ना, P5चा ॲक्सिडेंट झाला आहे चिकू दादाच्या वहिनीचा, एक्सपायर झाली वहिनी. चिकू दादावर आवाज दिलाय देवने. सुजू, खरंच आता पिंपरी चिंचवडला राजकारण एवढं बेकार होणार आहे ना. आजी दादा होता म्हणून थोडं कंट्रोलमध्ये होतं, आता काहीच नाही पिंपरी चिंचवडमध्ये. ताई, मी माझी बायको आणि मी माझं आयुष्य गमावलं ताई. तुला या दुःखातून बाहेर निघण्याची ताकद मिळो चिकू दादा. भावपूर्ण श्रद्धांजली प्रियांका फायताई लिहून दिलाय. हॅलो संपू. अरे हे बघ, आता काही गोष्टी घडणाऱ्या असतात ना, घडून जातात. आपल्या हातात काहीच नसतं. आपल्या हातात जर असतं तर आपण थांबवलं असतं ना. Hello, like done, thank you so much. काय झालं चिकू दादा? अगं प्रियांका वहिनी एक्सपायर झाली ती. चिकू दादाची प्रियांका वहिनी एक्सपायर झाली आहे संपू. हे मी आज लाईव्ह नाही घेत बाबा. लिहो, माझ्यात ताकदच नाही बाबा लाईव्ह घेण्याची आज.
मम्मा टाकते ना.
लाईव्ह बंद करते मी. भावपूर्ण श्रद्धांजली.
मम्मा.
माझ्यात ताकद नाही आज लाईव्ह घ्यायची.
मम्मा टाकते ना.